तुमचं नाव सांगा.
महानंद किशोर वंदे,
राहणार?
राहणार पेठ मांगरुळी,
तालुका आणि जिल्हा सांगा.
वरुड, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
अच्छा, तुमच्याकडे किती एकर शेती आहे?
माझ्या इकडे 1.25 एकर शेती आहे.
1.25 एकर शेती आहे.
हो सर.
आता तुम्ही काय पेरलाय मग याच्यात?
मी माझ्या शेतामध्ये पराठी आणि तूर.
तूर. तर वाण कोणता आहे याचा?
हा पराठीचा आहे 4708 आणि तूर आहे आशा कंपनीची.
हां, आणि तूर? आशा कंपनीची तूर आहे.
हो.
तर लागवड कधी केली तुम्ही?
लागवड आम्ही मे महिन्यात केली. लागवड करून आता 4 महिने झाले सर.
4 महिने झाले. तर आता म्हणजे हे जे आता पीक मग लावलं आहे तुम्ही, तर हे पीक आता समाधानी आहे का तुम्ही या पिकामध्ये?
जून जून.
हो.
तर कोणतं कोणतं मग रासायनिक खतं टाकलं की जैविक खत टाकलं?
नाही, रासायनिक टाकलं साहेब.
रासायनिक टाकलं. कोणतं टाकलं आहे यात?
मी कृषी उद्योगचं टाकलं 18-18-10, 10-26-26, युरिया.
हां, अच्छा. तर आता म्हणजे तुम्हाला म्हणजे किती उत्पादन निघल 1.25 एकरामधून या कपाशीमधून अंदाजे?
मला आता इथं 15 क्विंटल कापूस व्हायला पाहिजे.
15 क्विंटल.
हो.
आणि किती भाव राहायला पाहिजे?
भाव राहायला पाहिजे तरी 12,000 13,000 रुपये भाव राहायला पाहिजे.
12,000 13,000 रुपये.
हो.
आणि आता हे कधी म्हणजे कापूस काढणी कधी होईल याची?
ते कापूस आता तरी
आता चालू झाला समजा, चालू झाला समजा, शेताची झाली चालू.
तरी ह्या डिसेंबर हो, 1-1.5 महिन्यापासून चालू होईल.
1-1.5 महिन्यात? 1-1.5 महिन्यामध्ये निघून जाईल.
हो, निघून जाईल.
तर मित्रांनो, हे कपाशीचं झाड आहे, झाड लागले आहे आणि याला चांगल्या पद्धतीचे बोंड वगैरे लागलेले आहे. हे तुम्ही बघू शकता. इथं पीक चांगलं आलेलं आहे. आणि यासोबत तुम्ही तुरी लावली आहे ना?
हो.
तर चला या इकडे, या साईडने. तूर कितीमध्ये हे कापूस किती याच्यात आहे? 1 एकरमध्ये आहे का?
हो, 1 एकर मध्ये.
आणि तूर
तूर आणि पराठी हे मिक्स आहे.
पूर्ण मिक्सच आहे ना?
हो.
अच्छा, या इकडे. आणि आता हे म्हणजे पहिले पराठी लावली की पहिले का तूर लावली की एकाच वेळेस लावली?
नाही, एकत्रच मिक्स लावला आहे.
मिक्स लावलेला आहे.
हो.
तर याच्यात कोणतं वाण आहे तुरीमध्ये?
तुरीमध्ये आशा कंपनीचं आहे.
आशा कंपनीचं. तर आता हे फुलावर आली आहे ना?
हो.
फुलावर आली आहे. तरी आता म्हणजे किती दिवस लागेल हार्वेस्टिंगला?
हिला लागेल तरी येईन फेब्रुवारी महिन्यात.
फरवरीमध्ये?
फरवरीमध्ये येईल.
म्हणजे किती महिन्याचं पीक राहते?
हे 7 महिन्याचं पीक आहे तुरीचं.
तुरीचं 7 महिन्याचं पीक आहे. तर मग याला खोडवा वगैरे केला आहे का वरतून?
हो, पराठीला खोडवा केला आहे, तुरीला नाही केलं.
आणि
याच्यावर चमत्कार मारलेला आहे.
अच्छा, आणि या ना इकडे या हे इकडे आहे ना, हे इथपर्यंत. मित्रांनो, यांनी मिक्स पद्धतीने शेती केलेली आहे। इकडे मधामध्ये मग तूर आहे आणि मग काही ठिकाणी कापूस पराठी आहे, कापूस आहे आणि काही तुरीचं आहे। असं या पद्धतीने यांनी लागवड केलेली आहे। तर तुम्हाला तुरीपासून किती उत्पादन अपेक्षित आहे?
मला आता कमीत कमी एका एकरामध्ये हे 2 पोते व्हायला पाहिजे.
तुरीचे?
हो.
मग घरच्यासाठी की घरच्यासाठी ना?
घरच्यासाठी.
घरच्यासाठी। आणि अजून आता हे उत्पादन झाल्यानंतर, आता हे हार्वेस्टिंग झाल्यानंतर मग दुसरं उत्पन्न काय घेता मग तुम्ही?
हो, नाही दुसरं काही नाही मग साहेब, इथं पाण्याची व्यवस्था नाही इथं.
म्हणजे फक्त वरच्या पाण्यावर कोरडवाहू आहे.
हो, तूर पराठीच कोरडो.
मग विहीर वगैरे नाही का?
नाही, विहीर नाही इकडे साहेब, विहीर होतच नाही, जरा काळा गोटा लागते.
काळा गोटा लागतोय.
बस, पाणीच नाही लागत.
अच्छा,
सगळं हा 20-25 एकरात हीच परिस्थिती आहे.
आमच्या इकडे पाणी
म्हणजे इथं पाण्याची प्रॉब्लेम आहे।
पाणीच नाही आहे.
तर
पाण्याची सुविधा गंभीर आहे.
ठीक आहे, धन्यवाद।
धन्यवाद.
हो, राम राम.